हे आमची बावडी फेल गेली, पाणीच नाही बावडीला, पूर्ण फुकट गेली ती. एक फणसाचं झाड आहे. पहिलं आमचं जुनं घर एकदम म्हणजे पंजोबांच्या काळातलं जुनं घर हे इथं होतं, ह्या फणसाच्या इथं. त्यावेळी हा फणस लावलेला आहे, पण त्याला नाही तेवढे फणस वगैरे येत. हे पूर्ण शेतीचे कोपरे. पाखरांचा आवाज मस्त येतोय. हे मागे बावडी खोदलेली, त्याची पूर्ण मातीचा ढीग झालेला. तो पूर्ण मातीचा ढीग असा पसरवून हे माड लावायला तयार केलं माती, बावडीच्या मातीने. कारण इथं मातीचं खूप कमी आहे, म्हणजे माती लयच कमी आहे. आता ही आम्ही जवळजवळ सगळी ही बावडीची माती होती त्याच्यापासून हे लेवल केले. आणि बाकी पण सगळी पावसाची माती, पावसाने वाहून येणारी माती, कारण हा स्लोप आहे असा, पुढे स्लोप आहे, त्यामुळे वरून वाहून येणारी माती अडवून अडवून हे कोपरे साधारण बनवलेले आहेत. हे आमच्या गावच्या घराच्या मागची बाजू आहे पूर्ण. हे माड लावलेले आहेत सर्व. आता पायपाचं कनेक्शन चालू आहे जरा. तर आता मी माझ्या घराच्या मागच्या बाजूला आलो आहे. हे पूर्ण ही आम्ही पूर्ण माड लावलेले तिथे, हे बऱ्यापैकी माड. आता हे कनेक्शन करायला आलेलो आहे, तर बोललो मागचं पण तुम्हाला बाजू दाखवतो कशी आहे काय ती. हे पायपाचं कनेक्शन, कारण की काही छोटी झाडं आहेत तिथपर्यंत पाणी आम्हाला पोचवता येत नाही, त्यामुळे ते पायपाचं कनेक्शन आम्ही करून घेतो आहे. हा काय तिथे पप्प्या, आमचा सगळा टर्नर, फिटर, वेल्डर सगळा तोच आहे. सगळं कनेक्शन करणं, तोडमोड, जॉईंट करणं सगळं ते त्याच्यात आता ते. इथे आता तणगी होती. आणि ही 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 आमची रखवाली मालकीण, पाणी वगैरे लावायला. हे कनेक्शन करून तिथे पाणी न्यायचं आहे आम्हाला, पाणी मारायला. ही बावडी आहे, पूर्ण फेल गेली ही बावडी, तुम्हाला दाखवतो. हे बघा, कायच नाही पाणी, अजिबात काही पाणी नाही ह्याच्यात, पूर्ण फेल गेली. नाही तर बावडी आता असती म्हणजे आमच्या इथे ह्या परिसरात ना, वरती सड्यावरती जेवढ्या जणांनी, जेवढ्या बागवाल्यांनी बावड्या पाडल्या तेवढ्या सगळ्यांना परत बोरिंग पाडायला लागल्यात, कारण प्रत्येकाची बावडी फेल गेली. काही वर्ष किंवा थोडे दिवस काय पाणी भेटलं बावडीला चाललं, पण नंतर पूर्ण सुकत गेली, झरा पूर्ण आटत गेला. त्यामुळे बोरिंग पडलं तेवढ्यात बोरिंगच सक्सेस आहेत. बावडी इथे आमच्या इथे सक्सेस होतच नाही, कारण पाण्याचा खूप म्हणजे खूप पंचायत आहे. चालू केलंस तिथं पाणी? चला मी मग आता पाण्याचं जरा बघून घेतो, करून घेतो. काका पण तिकडे लाकडं फोडतोय. तर हे काका इथे आता लाकडं फोडतोय. हे बघा, भर उन्हामध्ये लाकडं फोडायचं काम चालू आहे. बादली ठेव तिथं, मी देतो पाणी. हे बघा, व्यवस्थित बरोबर ते बसलं पाहिजे.
नाही, आता एवढी फोडून झाली आहेत थोडी, अजून ही एवढी फोडायची आहेत लाकडं. आपल्याला ते व्यवस्थित जमत नाही, ते व्यवस्थित बरोबर त्या लाकडांच्या ह्याच्यावर बरोबर बसला पाहिजे तसा फटका. आणि आता मी मागे केलेले पण हाताला फोड येतात मध्ये, तेवढ्या पद्धतीत नाही जमत आपल्याला. खोपीत आम्ही भरलेली लाकडं जरा कमी पडल्यामुळे ही उरलेली आता जी लाकडं आहेत ती काका फोडतोय इथे. बघा, कुऱ्हाडीचा घाव हा बरोबर कुऱ्हाडीचा घाव तिथे बसला पाहिजे. जरा तरी 19-20 झालं किंवा सटकली तर आपल्याला सुद्धा इजा होऊ शकते. त्यामुळे ज्याला जमतं ना ते त्याने, गावची माणसं हे अगदी व्यवस्थित करतात. म्हणजे किती जरी त्यांना त्रास असला, थकवा असला तरी ही गावची शेताची जी कामं आहेत ती गावची माणसं अगदी व्यवस्थित आणि बरोबर टायमावर पूर्ण करतात. किती ऊन लागतंय बघा, ह्या तळपत्या उन्हात सुद्धा म्हणजे घामाच्या धारा वाहत आहेत तरीसुद्धा गावची माणसं कामं करण्याला मागं हटणार नाहीत. आणि शेवटी निसर्गाशी दोन हात करण्याची लहानपणापासूनचं बाळकडूच त्यांना मिळालेलं असतं. मी पण गेल्या वेळी ट्राय करत होतो लाकडं फोडायला, पण तेवढ्या पद्धतीत काय मला जमली नाहीत ती. आता जरा गुरांना जरा हे देतो, पाणी दाखवतो. बांधूनच ठेवली आहेत हल्ली. जाऊन लोकांची वही कंपाऊंडमध्ये वगैरे जाऊन झाडं बिडं नुकसान करतात, झाडांची खातात, झाडाची पानं बिनं, त्याच्यामुळे. हे बघा, आमच्या दोन गाई आणि दोघींची पाडकं. हिची ही लेक, तिची ही लेक आणि परत हिची ही परत लेक. आणि एक आहे पाडा आहे, तो पण हिचाच आहे. म्हणजे ही सगळी हिचीच अवलाद आहे ह्या गाईची आमच्या. अजून एक पाडा आहे, ही मागं झालेली आणि ही हल्ली एक महिन्यापूर्वी ही गाय. आता अशा बांधूनच ठेवतो आम्ही, कारण की लोकांच्या कंपाऊंडमध्ये वगैरे जातात आणि झाडं बिडं खात राहतात जाऊन. हे काय, हे सगळं बांधलेलं होतं आम्ही मागे, तेव्हा कसं होतं बघा, हे पूर्ण गुरांनी खाऊन खाऊन ते माडाची सावळं वगैरे खाऊन तोडून हे बघा सगळं खाऊन वाट लावली. आता पावसात हे काढून टाकायचे आणि परत त्यांना तिकडेच शिफ्ट करायचे गुरांना. पूर्ण हे मेडकं बिडकं साफ तोडून टाकलं आहेत त्यांनी. हे मागे आम्ही एक टेम्पररी स्वरूपातच बांधलेलं होतं की गरमीमध्ये त्यांना हवेशीर राहायला भेटेल म्हणून. आता मी ह्या गायींना आमच्या, कारण सोडलेली नाही आहेत त्यांना रानात, बांधूनच ठेवले, त्यामुळे आता पाणी दाखवतो त्यांना. आता गवत टाकून गेली आहे त्यांनी, आता आधी पाणी देतो त्यांना, पाणी पिऊन देते. कारण बाहेर गेली की परत ते ह्याच्या त्याच्या कंपाऊंडमध्ये जातात, कळी करून आणतात, मग लोक भांडायला येतात परत त्यांच्या मागं. राखणा परत नाही आता तसं राहायला, राखायला.
त्यामुळे यांना आता बांधूनच थोडे दिवस घालायचे. मध्ये मध्ये कधीतरी संध्याकाळी फिरवून आणायची. आणि आपला भाताचा कुंडा आहे गवत भाताचं, ते त्यांना घातलं आहे. आता ही पण बारकी आहे, ही पण जरा खायला लागली. आता यंदा पावसाळ्यात हिला बाहेर सोडायची चरायला मोठ्या गुरांसंग सगळ्यांसोबत. आणि हे आत्ताच महिन्याभराचंच आहे, हे अजून नाही, हे अजून गाईच्या दुधावरच आहे. आता हिला ही एक बाटलीभर पाणी पिली की तिला परत आणायला पाहिजे. पण गुरं गावाला असली ना, गुरं, ही अशी कोंबडी, कुत्री, मांजरं, की जरा बरं असतं. म्हणजे आजूबाजूला घराच्या जनावर की वगैरे काय आलं ना तर तेवढी त्याला थांबवून ठेवतात, अडवून ठेवतात. आणि आपल्याला लगेच कळतात काही गोष्टी घडणार असल्या तर गुरांमुळे. म्हणजे येणारं संकट हे पहिला गुरं म्हणजे जनावरांच्या अंगावर झेललं जातं ते. आपल्यापासून तेवढं आपलं त्याच्यापासून रक्षण होतं तेवढं. म्हणून जुनी लोकं गुरं खूप पाळायची. एका गाईला आता मी पाणी देऊन आलो आहे, दुसऱ्या गाईला पाणी घेऊन जातो. तन्वी त्यांना चारा घालते गवत, आणि त्यांना सोडत नाही आता आम्ही सध्या. अरे बाटली भरतो आणि मग पाणी घेऊन जातो तिला पण. तहान खूप लागली आहे त्यांना. आता एक बाटली हिनी संपवली, दुसरी वासरांना आणलेली ती हिनीच ओढून घेतली आणि सगळा पाडून टाकला खाली, चिखल करून टाकला. आता परत दुसरी भरून आणली बघा, लगेच संपली, आत्ताच आणली संपली. परत घेऊन येतो, पण संध्याकाळी एकदा दाखवायला पाहिजे परत. चरतायत आता, सोडायला काय नाही, त्यांच्या अंगातच मस्ती आहे. हे दुसऱ्यांच्या कळीमध्ये जाणार विनाकारण. हे इकडं हे आता पूर्ण कोसळायचं आहे परत, कारण पावसात नाही तर हे सगळं गळणार, काय उपयोग नाही याचा. हे आमचं आता बारकं वासरू आहे, हे पूर्णपणे या गाईच्याच दुधावर आहे आम्ही, कारण हिचं दूध आता काढतच नाही, कारण जास्त दूध पण येत नाही, त्यामुळे त्यालाच खायला सोडलेलं आहे आम्ही. पूर्ण जे काय ते तेच खातं, त्याच्यामुळे एक महिन्याचंच जेमतेम आहे, पण केवढं वाटतंय ते बघा. आणि हे जवळजवळ 6, 7, 8 महिन्याचं आहे, 5-6 महिन्याचं. त्याला पूर्णपणे त्याला दूध गाईचं पूर्ण त्यालाच प्यायला हे केलं आहे, त्याच्या वाटण्याचं पूर्णच. आता चारा घातला आहे. एक पाडा आहे तो काही येत नाही, बाहेरच्या बाहेरच भटकत असतो, फिरत असतो. मस्त वाटतात गुरं. पूर्ण आमचा गोठा खाली झाला होता, ह्या आमच्या गायीनी पूर्ण भरला हा परत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला धन्यवाद, भेटूया पुन्हा.